नमस्कार मैत्रिणींनो, Shubhangi Flavours तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खसखसचा खास आणि पौष्टिक हलवा. हा हलवा खूपच टेस्टी, एनर्जी देणारा आणि सण समारंभासाठी परफेक्ट आहे. सर्वप्रथम खसखस दोन ते तीन तास भिजत ठेवा. काजू आणि बदामही थोडेसे भिजवा. मी इथे एक वाटी खसखस घेतली आहे, त्यातच चार ते पाच काजू भिजत घातले होते. आता इथे आपण बदामाच्या साली सोलून घेऊ. इथे माझे सर्व बदाम सोलून झालेले आहेत. आता इथे खसखस, बदाम, काजू हे सर्व एकत्र मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. याआधी आपण खसखसमधलं पाणी गाळून घेऊ. इथे तुम्ही बघू शकतात की खसखसची स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. ही पेस्ट खूप जाड किंवा खूप पातळ नसावी. आता गॅसवर जाड पुळाचे पातेलं ठेवू. त्यात तीन ते चार चमचे देशी तूप घालू. तूप गरम झाल्यावर त्यात आपली तयार पेस्ट घालू. आता खूप महत्त्वाची स्टेप म्हणजे ही पेस्ट सतत ढवळत राहणे, नाहीतर ही खाली चिटकू शकते. आता इथे आपल्याला थोडी मेहनत घ्यावी लागणार आहे, ही पेस्ट सतत ढवळत राहणे, त्याशिवाय आपल्याला टेस्टी असा हलवा खायला नाही भेटणार. मध्यम आचेवर दहा ते बारा मिनिटं परतल्यावर खसखसच्या पेस्टचे पाणी पूर्णपणे आटले जाते आणि कच्चा वास जातो. आता या स्टेजला आपण एक कप दूध घालू. दूध घातल्यानंतरही ही पेस्ट सतत ढवळत राहा. आता आठ ते दहा मिनिटांनंतर हलवा जाडसर होईल. आता यामध्ये या स्टेजला साखर घालू आणि नीट मिसळू. साखर घातल्यानंतर हलवा थोडासा सैल होईल, पण घाबरायचं कारण नाही. इथे आपण पाच ते सात मिनिटं परत तो हलवा परतून घेऊ.
आता दोन ते तीन चमचे अजून देशी तूप घालून छान चमक येईपर्यंत हलवा परतत राहू. आता तुम्हाला जर इथे वेलचीची चव हवी असेल तर वेलची पावडर घालून गॅस बंद करा. मी वेलची पावडर घातलेली नाहीये. इथे आपला गरमागरम खसखसचा हलवा तयार आहे. हा हलवा तुम्ही दूध किंवा पुरीसोबत सुद्धा सर्व करू शकतात.
पुरीसोबत सुद्धा सर्व करू शकतात.
खसखसचा हलवा ऊर्जा वाढवतो, शरीराला ताकद देतो आणि अशक्तपणा कमी करतो. यामध्ये कॅल्शियम, आयरन असल्यामुळे हाडे मजबूत होतात आणि थकवाही कमी होतो. तूप, ड्रायफ्रूट्समुळे हा हलवा मेंदू आणि त्वचेसाठीही फायदेशीर आहे. हा हलवा सकाळी मुलांना नाश्ता द्यायलाही तुम्ही देऊ शकतात. मुलं खूप आवडीने खातात. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक अँड शेअर करा. घरच्या चवीत आरोग्याची गोडी अनुभवायला चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.